उत्तर प्रदेशच्या सुलतानपूरमध्ये एक विचित्र घटना घडल्याचं समोर आलंय. तिथे एका मुलानं आपल्या बापाच्या निधनाचा शोक न करता त्यांच्या अंत्ययात्रेसाठी चक्क बँड लावलाय. इतकंच नाही तर तेराव्याच्या दिवशी या मुलानं डीजे लावलाय. हे सर्व पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्यात. बापाच्याच अंत्ययात्रेत बँड लावल्यानं गावातील सर्वजण आश्चर्यचकित झाले. विशेष म्हणजे बापाच्या अंत्ययात्रेच्या वेळी मुलगा बेभान होऊन नाचत होता. हे पाहून गावकऱ्यांना मोठा धक्का बसला. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ सुलतानपूर नगरातील कोतवाली भागातील आहे. नारायणपूर परिसरातील दुर्गापूर परिसरात राहणारे श्रीरामचे वडील रामकिशोर मिश्रा यांचं 20 दिवसापूर्वी निधन झालं. त्यांचं आयुष्य मरताना 80 वर्ष होतं, तर त्यांचं कुटुंब अत्यंत समृद्ध आहे. तरीही त्यांच्या नातेवाईकांनी मिश्रा यांच्या निधनानंतर अंत्ययात्रेसाठी बँड लावला. कारण तर हे दृश्य पाहता बाजारातील सर्वांच्या भुवया उंचावल्या, कारण वडिलांच्या अंत्ययात्रेत मुलगा श्रीराम चक्क नोटा उधळत होता. मुलगा श्रीराम बँड लावल्यावर म्हणाला की मृत्यू जीवनाचा एक भाग आहे, त्यामुळे आपण निधनाच्या घटनेलाही त्याच पद्धतीनं घेतलं पाहिजे. अंत्ययात्रेत आपण रडून मृत व्यक्तीला निरोप दिला तर त्याच्या आत्म्याला त्रास होत असतो. जो व्यक्ती आपलं कर्तव्य करून मरण पावतो ते चांगलं असतं, असंही श्रीराम मिश्रा म्हणाले.